श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी सुवर्ण. आज एका छानशा व्हिडिओमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. पहा, आपल्याला बेडसिटला ईलास्टिक लावायचे आहे आणि ते कसे लावायचे ते पाहणार आहोत आजच्या व्हिडिओमध्ये. आपण नेहमी जर इला बेडशीट टाकले तर असे नेहमी गोळा होते. एकदा जरी त्याच्यावर बसून उठले तरी ते गोळा होते आणि ज्या पद्धतीने तयार केलेले आहे इलास्टिक लावून ते बेडशीट एकदाही गोळा होणार नाही. तुम्ही कसेही बसा, कसे उठले तरी अजिबात गोळा होणार नाही. चला तर आपण त्याची ते कसे इलास्टिक लावलेले आहे ते पाहूयात. वेळ न करता तुम्हाला जर व्हिडिओ आवडला, थोडा जरी युजफुल वाटला तर एक लाईक करा, चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करा. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. हे पहा, असे बेडशीट जे आहे ते व्यवस्थित टाकून घ्यायचे गादीवर, मी ज्या पद्धतीने मी टाकून घेतलेले आहे त्याप्रमाणे. आणि असे जो कोना आहे त्याचा कोपरा आहे, जो कोपरा आहे त्याला मी अशा पिन लावून घेतलेल्या आहेत. आणि बेडशीट टाकताना उलट्या साईडने टाकून घ्यायचे, म्हणजे आपल्याला जो कोपरा आहे तो व्यवस्थित येतो आणि आपल्याला तिथं टिप मारायची आहे तर ते टिप मारायला एकदम व्यवस्थित येते. हे पहा, मी अशा पिन लावून घेतल्यात. जो कोपरा आहे ते चारही कोपऱ्याला अशा व्यवस्थित धरून पिन लावून घ्यायच्या. हे पहा, दुसरा कोपरा झाला माझा. अजून त्या दुसऱ्या साईडलाही असाच अशाच ह्याच पद्धतीने आपल्याला पिन लावून घ्यायच्या आहेत. पिन लावून घेऊ शकता किंवा तुम्ही सुई धाग्याच्या साह्याने थोडे मोठे मोठे टाके पण घालू शकतात, पण मी पिन लावलेले आहेत. हे पहा, दोन साईड झालेले आहेत. आता तिसरी साईड आणि चौथी साईड अशा चारही साईडला आपल्याला लावून घ्यायचे आहेत. तुम्हाला माझे व्हिडिओ आवडतात का आणि तुम्ही हा व्हिडिओ कुठून पाहत आहात नक्कीच कमेंट करा, म्हणजे माझ्याही लक्षात येईल की माझे व्हिडिओ कुठपर्यंत पोहोचतात. हे पहा, तीन साईड झाल्या, आता चौथ्याही साईडला लावून घेतलेली आहे. तर आपण असे बेडशीट जे आहे ते काढून घेऊयात. त्याला मशीनवर कशी शिलाई मारायची ते पहा. आता जिथं पिन लावलेली होती तिथे एक निशाणी करून घ्यायची किंवा तुमच्या असे जरी लक्षात आले तरीही चालते. हे पहा, जेवढा कोपरा आहे आपला तेवढ्या कोपऱ्यावरच बरोबर व्यवस्थित अशी पिन टिप मारायची पिन लावलेल्या ठिकाणी. हे बेडशीट थोडे आयताकृती आहे म्हणून थोडा कोपरा जो आहे तो असा कमी जास्त आलेला आहे. जर चौकोनी बेडशीट असेल तर तुमच्या एकदम व्यवस्थित बरोबर कोपरा येतो. हे पहा, आपण जे चारही कोपऱ्याला पिन लावलेले आहेत तिथं टिप मारून घ्यायची आहे.
ह्या पद्धतीने तर टाचण्या ज्या आहेत ते काढून घेतल्या. तर चारही साईडला आपल्याला टिप मारून झाल्यात. आता एकदा चेक करूयात बेडशीट व्यवस्थित बसते का ते. का दोनच सेकंदात आपण व्यवस्थित असे बेडशीट घालू शकता. हे पहा, एकदम व्यवस्थित परफेक्ट आलेले आहे. म्हणजे ह्या टिपा तुम्ही ज्या मारलेल्या टिपा आहेत आपण त्या एकदम बरोबर आलेल्या आहेत. पहा, कुठेही गोळ नाही किंवा झो घुडी पडत नाही किंवा अजिबात गोळा होत नाही. हे पहा, जे कोपरे आहेत हे कट करून घ्यायचे. ज्या टिपा मारलेल्या होत्या आपण त्यापासून जेवढा तेवढाच जो कोपरा आहे तो कट करून घेतला. चारी कोपरे आपल्याला ह्या पद्धतीनेच कट करायचे आहेत. हे पहा, आता कोपरे चारी कोपरे मी कट करून घेतले. आता जो साईडचा भाग आहे, कॉर्नर जो कट केलेला आहे त्या कॉर्नरपासून आपल्याला एक न नेपापट्टीसारखे पूर्ण पट्टी तयार करून घ्यायची किंवा साधी बारीक पट्टीही तुम्ही दुमड पट्टी मारली तरीही चालते टीप, पण मी थोडी मोठी पट्टी करून घेतली. पहा, एक इंचाची पट्टी दुमडलेली आहे, म्हणजे दीड इंच कापड ठेवून एक इंच पट्टी तयार होते आपली. या पद्धतीने मी पूर्ण पट्टी दुमडून घेते. पूर्ण बेडशीटची ही जी अशी साईड आहे पूर्ण चारी बाजूची अशी ह्या पद्धतीने दु शिवून घेणार आहे. हे पहा, आपली पूर्ण साईड चारी साईड शिवून झालेले आहेत. आता आपण याला इलास्टिक कसे लावायचे ते पाहूया. मी दोन प्रकार दाखवणार आहे, पण ह्या प्र ह्या बेडशीटला एकच पहिलाच प्रकार दाखवते आणि नंतर अजून एक बेडशीट तयार करणार आहे, त्याच्यामध्ये दुसरा प्रकार दाखवणार आहे. हे पहा, जिथे कॉर्नर आलेला होता त्या कॉर्नरला मी निशाणी केली. आपण जो क टिप मारून जो कट केलेला कॉर्नर आहे तिथे एक निशाणी केली आणि त्या निशाणीपासून हे पहा वरपासून खालपर्यंत आपण जेवढी टिप मारलेली आहे तेवढी निशाणी केली, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. पांढरे कापड बेडशीट असल्यामुळे लक्षात येणार येत नाही. हे पहा, आता ज्या रेष मारलेली आहे त्या रेषेपासून आपल्याला दोन्ही साईडला दहा दहा इंच असे सोडले. हे पहा, दोन्ही साईडला दहा दहा इंचावर एक निशाणी केली. दहा सोडा किंवा अकरा सोडा, तुमच्या याच्यानुसार पण तुम्ही सोडू शकता. मी दहा दहा इंचावर एक निशाणी केलेली आहे.
आता आपल्याला इलास्टिक घ्यायचे आहे, तर इलास्टिक जे आहे ते दहा इंचाचे घेतले आहे. हे पहा, मी इलास्टिक दहा इंचाचे घ्यायचे किंवा अकरा इंचाचे घ्यायचे, तर अकरा इंचाचे घेऊन मी कट करून घेतले. आता अकरा इंचाचे जे इलास्टिक घेतलेले आहे त्याचा सेंटर काढून घ्यायचा आणि हा जो सेंटर आहे तो जो आपली निशाणी केलेली होती जॉईंट केलेले बेडशीटचे कोपरा, त्या कोपऱ्यावर ठेवून बरोबर अशी एक मध्यभाग मध्ये मधोमध जे आहे ते एक टिप मारून घेतली. हे पहा, जसे मी व्हिडिओ दाखवलेले आहे त्याप्रमाणे एक मध्यभागी सेंटरला टिप मारून घेतली. आणि आता एक साईड आपल्याला आधी शिवून घ्यायची आणि इलास्टिक जे आहे ते असे खेचून धरायचे, म्हणजे ओढून धरायचे आणि मग नंतर मशीनची टिप मारायची आहे. हे पहा, जसे मी व्हिडिओ दाखवलेले आहे त्याप्रमाणे असे इलास्टिक ओढून धरायचे, म्हणजे आपल्याला जी निशाणी केलेली आहे दहा इंचाची त्या दहा इंचापर्यंत आपले इलास्टिक आले पाहिजे. आता आपण अकरा घेतलेले आहे त्याच्यामुळे अकराच्या पुढे येईल, सॉरी दहाच्या पुढे येईन, आपले अकरा इंच घेतल्यामुळे दहाच्या पुढे येईल. पण जेवढे येईल तेवढे तुम्ही इलास्टिक ओढून खेचून लावू शकता. म्हणजे जे हे इलास्टिक असे व्यवस्थित जर खेचल्या गेले तर गादीला जे आहे ते bedsheet एकदम व्यवस्थित येते. हे पहा, मी दोन्ही साईडने दाखवते, एकदा सरळ साईडने दाखवले, एकदा आता पालथे साईड. हे पहा, आता उलटे करून म्हणजे बेडशीटवर टीप येईन या पद्धतीने इलास्टिक खालच्या साईडला घेतलेले आहे. म्हणजे दोन्ही पद्धतीने तुम्हाला येत करता मारता येईल, ह्यासाठी मी दोन्ही साईड दाखवलेले आहेत, म्हणजे दोन्ही पद्धती दाखवलेल्या आहेत. हे पहा, असे इलास्टिक खालच्या साईडला मी खेचून धरलेले आहे आणि वरून एका हाताने bedsheet धरायचे आणि एका हाताने इलास्टिक खेचून धरायचे आणि अशी व्यवस्थित अशी टिप मारून घ्यायची. हे पहा, एक साईड मारून झाली. आता आपल्याला दुसऱ्या साईडलाही ह्याच पद्धतीने मारायचे आहेत. आता ही साईड एक साईड मारून झाल्यानंतर आता आपल्याला वरच्या साईडने अखंड मारता येते टिप, पण तरीही ही, ही टिप मारताना इलास्टिक जे आहे ते खेचूनच धरून मारायचे आहे. जसे मी व्हिडिओ दाखवलेले आहे त्याप्रमाणे. आता ह्याच पद्धतीने मी तिन्ही साईडला तिन्ही कोपऱ्याला bedsheet बेडशीटच्या तिन्ही कोपऱ्याला इलास्टिक लावून घेणार आहे. हे पहा, या पद्धतीने आपली दुसरीही टीप मा मारून झालेली आहे. दोन टिपाही चालतात किंवा याच्यावर अजून एक एखादी एक्स्ट्रा मध्यभागी जरी मारली तुम्ही सेंटरला तरीही चालते. पहा, मी दोन टिपा मारून दाखवल्यात. पहा किती व्यवस्थित असे आलेले आहे. कोपरा पण खूप छान आला आणि इलास्टिक लावण्यातही आपल्या खूप सुंदर आलेले आहे. ह्याच पद्धतीने आपण दुसऱ्या साईडलाही लावून घेऊयात.
ह्या कोपऱ्याला त्याच तीच पद्धत वापरायची. पहा, मग इलास्टिक लावून झालेले आहे. आता घालून पाहूयात. पहा, तुम्हाला आवडले का? मी मी जे ट्रिक वापरलेली आहे इलास्टिक लावण्याची, तुम्हाला कशी वाटली नक्कीच कमेंट करा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूयात अशाच नवीन व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ.